हृदयी वसंत फुलताना हे एक संपूर्ण गाणं मी कोरिओग्राफ केलं. आपण एकच असिस्टंट होता, मुलगी वगैरे असिस्टंट नव्हती. मुलाचा पोर्शन तो करायचा, मुलीचा पोर्शन मी करायचो. असं करून दाखवताना, म्हणजे आर्टिस्टना करून दाखवताना.
त्यातल्या ज्या मुवमेंट्स होत्या त्या प्रत्येक कॅरेक्टरच्या वेगळ्या वेगळ्या होत्या. कुठेही असं सेम वाटलं नाही की त्यात तशाच मुवमेंट्स होत आहेत. हे एक त्या गाण्याचे यश होतं. आणि दुसरं म्हणजे रिदम, ही गोष्ट जी होती त्या गाण्याचा रिदम हा असा इतका टेरिफिक होता आणि त्या रिदमला धरून लोकांनी केलेल्या मुवमेंट्स या लोकांना अतिशय आवडलेल्या आहेत त्यातल्या.
जेवढं येतं तेवढं नाचले.
म्हणून म्हटलं प्रामाणिकपणे नाचले.
आणि तसं ते म्हणाले तसं कॅरेक्टरच्या हिशोबाने नाचले.
येतं बितं काही नाही, पण प्रामाणिकपणे नाचले.
हो.
नाही, पण सुशांत आणि निवेदिता ह्या दोघांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा क्रॉस निर्माण झालेला आहे.
हा हेट्रेट आहे थोडी.
ते एकमेव अशी जोडी होती की जी एकत्र नाचू शकत नव्हती, तरी सुद्धा त्यात डान्स आम्ही करण्याचा प्रयत्न केला.
हो.
ती एक गंमत वेगळी होती.
Sushant was 6'2" and I am just 5 feet nothing. <laughs>
त्यामुळे तो सतत खाली मान घालून नाचत होता आणि ही वरती मान करून नाचत होती. असं आहे.
अशी ही बनवाबनवी रियुनियन म्हणूया का आम्ही इकडे? आज तुम्ही चौघही छान दिसताय सगळ्यात आधी.
Thank you so much.
Thank you, thank you for your compliments. पण रियुनियन कोणाची असते माहिती आहे का? जे लोक सेपरेट असतात त्यांची रियुनियन आपण म्हणू शकतो. आम्ही सतत एकत्र आहोत, तर त्यामुळे आम्हाला रियुनियन म्हणण्यापेक्षा चला पुन्हा एकदा असं एक आपण म्हणू शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला पण असं आता वाटायला लागलंय की Me Honar Superstar. आम्ही चौघंजणं आता पुन्हा एकदा आमच्या स्ट्रगलला परत सुरुवात करू असं या मुलांना बघून मात्र नक्की वाटतं की आपण पुन्हा एकदा मागे गेल्यासारखं वाटतं. आणि तीच ही ताकद आहे, तीच गंमत आहे अशा प्रकारच्या शोजची. अशा नवीन नवीन टॅलेंट्स जेव्हा तुमच्यासमोर येतात आणि वेगवेगळे प्रयोग करून दाखवतात, त्यामुळे कुठेतरी आपल्याला मागे असं पाहिल्यासारखं वाटतं आणि पुन्हा एकदा आयुष्य जगायला सुरुवात झाली असं वाटतं.
खरंच या सगळ्या मुलांना ऑल the best. म्हणजे येस, कोणतरी एक जिंकणार हे आपल्याला माहिती आहे, पण तरीसुद्धा या पर्टिक्युलर स्टेपपर्यंत ते जे काही आले ते सगळेच विनर आहेत असं म्हणायला हरकत नाही. कारण खूप गेले 3 महिने, 4 महिने ते कंटिन्युअसली वेगवेगळ्या वेगवेगळ्या टास्कमधनं जात आहेत आणि आता ते इथपर्यंत पोचलेत. तर माझ्याकडून त्या सगळ्यांना शुभेच्छा आणि I think all of them are superstars and for me all of them are winners.
हा शो ह्याचा जे मुळात सोल असा आहे की कॉम्पिटिशन जी आहे ती कुणाही मध्ये, म्हणजे सोलो म्हणा, डुएट म्हणा, ग्रुप म्हणा, अक्रॉस. आणि ही जी मुलं ज्या बॅकग्राऊंडमधनं आलेली आहेत, गावागावातनं आलेली आहेत आणि त्यांना असा चांगला मंच, पण त्याआधीच काही ह्याच्यातले परफॉर्मर्स असे आहेत की ज्यांनी जागतिक पातळीवरती पण धमाल केलेली आहे आणि मला आज ती इथे बघायला मिळणार आहे, ह्याचा मला खूप आनंद आहे. कारण एक स्वतः डोळ्यांनी समोर बघण्याचं पण एक खूप एक मजा येते. आणि हा जो स्टार वाहिनीचा मंच आहे हा आम्हाला कुठेतरी एक डान्सच्या ह्याच्यासाठी आमच्यासाठी ही सुरुवातच होती. नच बलिये हा स्टार प्रवाह स्टार वाहिनीवरचाच फर्स्ट एव्हर रियालिटी शो म्हणता येईल आणि त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या नशिबाने भाग घेऊन अशाच पद्धतीने पुढे जायचा आमचा योग होता आणि त्यामुळेच आम्हाला परत ह्याच मंचावरती, ह्याच वाहिनीच्या मंचावरती जेव्हा असा शो होतो तेव्हा आम्हाला जेव्हा आवर्जून बोलवलं जातं तेव्हा आम्हाला त्या बोलवण्यामध्ये हा आमचा आनंद असतो की आम्ही तिथे परत जाऊ शकतो. So we are very happy. आम्ही परत इथे एकदा आलेलो आहोत आणि ह्या मुलांचे परफॉर्मन्सेस आम्हाला एन्जॉय करायला आज मिळणार आहेत समोरून बघून.
शाबास. खरोखर सुपरस्टार होताना बघणं ही खरंच मोठी महत्त्वाची गोष्ट आहे आणि फार आनंदाची गोष्ट आहे. कारण आपल्या डोळ्यासमोर असा एखादा माणूस असं चढत चढत वर जातो आणि काय मोठ्या पदाला पोचतो हे बघणं हे सुद्धा फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं. हल्ली मुलं जी ज्या तडफेने आणि ज्या उत्साहाने कामं करतात आणि ज्या पद्धतीनं सक्सेस मिळवतात हे बघून खरंच धक्का व्हायला होता. एक जमाना असा होता की हे तुमचे मीडिया वगैरे काही नसल्यामुळे असे कित्येक जे आर्टिस्ट आहेत हे भरडले गेले, कुठे गेले काही कळलं नाही कोणाला, त्यांचं काय झालं काही समजलं नाही शेवटपर्यंत. त्यांच्या आतली जी कलेची जी आवड होती ती कित्येक जणांना दाबून टाकावी लागली. पण आता ती ज्या लोकांसमोर ज्या हे प्रगट होते ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. आणि हे लोक असेच पुढे जावेत आणि असेच पुढे करावे आणि त्यासाठी मीडियाने त्यांना दिलेला जो सपोर्ट आहे तो असाच चालू राहावा. त्यामुळे देशात म्हणजे आपल्या सृष्टीतून निरनिराळे कलाकार नक्की नावं घेतील असं मला वाटतं. मला ही गोष्ट फार आवडते. सक्सेस ही काही वेगळीच गोष्ट आहे आणि त्या लोकांना ती मिळते ही खरंच मोठी आनंदाची गोष्ट आहे. Thank you.
सचिनजी, कुठे ना कुठे असे कार्यक्रम होणं किती महत्वाचं आहे. समवन लाईक आशिष पाटील, ज्यांनी सुरुवात कंटेस्टंट म्हणून गेली, तो कोरिओग्राफर होतो. हा स्टेप्स किती इम्पॉर्टंट आहे प्रत्येकाला मिळणे, प्रत्येक स्पर्धकाला मिळणे?
अर्थात अर्थात. आता समोरची गोष्ट जर म्हणायची झाली तर योगायोग असा आहे की आज जो खुर्चीवर बसलेला अंकुश आहे तो माझ्यासमोर स्पर्धक होता.
कळलं की नाही? तर त्यांनी तिकडनं शिकून किंवा सगळं करून आज तो या खुर्चीवरती बसला आणि he has earned this chair. ते त्याला कोणी बहाल नाही केलेली आहे, त्यांनी ती कमवलेली आहे. कळलं की नाही? तर ते महत्त्वाचं. तशाच प्रकारे आत्ता जे सगळे माझ्यासमोर मला शिकवायला म्हणून जी काही मुलं येतात कोरिओग्राफर म्हणून, त्या मुलांनी सुरुवात माझ्याकडनं केली आहे किंवा एक कंटेस्टंट म्हणून केली आहे. फक्त एका शोमधनं नाही, अनेक शोजमधनं केलेली आहे. पण त्यांना असं मोठं होताना पाहणं, मग ते कुठूनही येत असतील, ते त्याचा एक आनंद खूप वेगळा आहे. आणि मलाही कुठल्याही तरुण, मला काय फक्त अशोकला सुद्धा, आम्ही सिनियर आहोत हे आम्हाला अजिबात वाटत नाही जेव्हा आम्ही कोणाच्या हाताखाली काम करायला जातो. म्हणजे ते यंगस्टर्स डायरेक्टर जरी असले आमचे, म्हणजे फक्त कोरिओग्राफर्स नाही तर सिनेमाचे दिग्दर्शक असले किंवा वेबसिरीजचे दिग्दर्शक असले, जे आमच्याहून वयाने कमी असले तरीसुद्धा तो दिग्दर्शक म्हणजे दिग्दर्शक. कारण आमच्यावर संस्कार काय आहेत? दिग्दर्शकाला देव मानायचं, हे आमच्यावरचे संस्कार पहिल्यापासूनचे. तर त्यामुळे ते संस्कार तर कुठे जाणार नाहीत. आणि ते अभिमानाने सांगू इच्छितो, ते मराठी संस्कार आहेत. हां, आणि ते मराठी संस्कार असल्यामुळे आपल्याला इतर ठिकाणी कदाचित ते पाहायला नाही मिळणार, पण मराठी लोकांमध्ये तर ते अवश्य पाहायला मिळेल.
सर, माझा आज तुम्ही आज चौघेही इकडे भेटलेले आहात, तर मला या निमित्ताने अशी बनवाबनवीचा मला उल्लेख करायचा आहे.
सर.
आणि त्यावेळेला जो तुम्ही सगळ्यांनी जो काही डान्स नंबर जो तुमचा पाहायला मिळालेला होता, तर त्यासाठी रिहर्सलची जी काही प्रोसेस होती आणि मग प्रत्यक्षात तुम्ही जेव्हा गाणं साकारलेलं होतं ती कशी होती, काय आठवण आहे ती?
ती कशी होती म्हणजे नाचायची, नाचायचो आम्ही रिहर्सलला.
चार्ज होती.
आणि फक्त एवढंच आहे की चौघांचे दिवस वेगवेगळे होते, कारण चौघांचे एकत्र तर डान्स नव्हताच, त्यामुळे 4 दिवस वेगवेगळे आम्ही शूट केलं होतं त्या गाण्यासाठी.
हृदय वसंत.
हृदयी वसंत फुलता त्याच गाण्याबद्दल म्हणतायत. आणि प्रत्येकाची मग रिहर्सल एक दिवस वेगळी होती शूटिंगच्या आधी. म्हणजे अशोक आणि अश्विनीचा पोर्शन आम्ही कमालिस्तानला केला होता, म्हणजे मुंबईत केला होता, त्यामुळे मुंबईत रिहर्सल केली. त्याच्यानंतर निवेदिता आणि सुशांतचा जो पोर्शन होता तो फिल्म सिटीच्या गार्डनमध्ये, म्हणजे वॉटर टँकच्या जवळचं गार्डन, तिकडे शूट केला होता, त्यामुळे त्याची एक रिहर्सल वेगळी होती. आणि त्यानंतर माझा आणि सुप्रियाचा जो पोर्शन होता तो चांदिवलीच्या गार्डनमध्ये आम्ही शूट केला होता, त्याची रिहर्सल वेगळी होती. मात्र लक्षाचा जो पोर्शन होता प्रियाबरोबरचा, तो आम्ही पुण्याच्या एका गार्डनमध्ये शूट केला होता, पण त्याची रिहर्सल आम्ही मुंबईत करून मग इकडनं तिकडे गेलो होतो.
अच्छा.
आणि मग तिकडे त्याचं शूट 4 दिवस वेगवेगळं शूट आम्ही या गाण्यासाठी केलं, त्यातल्या 4 दिवस वेगवेगळे रिहर्सल्स केले. मात्र एक गोष्ट आवर्जून मला सांगावीशी वाटते की सौभाग्य मी समजतो या गोष्टीला की हे जे गाणं होतं हृदयी वसंत फुलताना, हे एक संपूर्ण गाणं मी कोरिओग्राफ केलं आणि त्याचं सौभाग्य मला मिळालं असं मला वाटतं. माझा असिस्टंट होता तेव्हा नरेंद्र म्हणून असिस्टंट होता, पण एकच असिस्टंट होता, पण मुलगी वगैरे असिस्टंट नव्हती.
कारण मुलीचा पोर्शन, मुलाचा पोर्शन तो करायचा, मुलीचा पोर्शन मी करायचो, असं करून दाखवताना, म्हणजे आर्टिस्टना करून दाखवताना. तर तशा प्रकारे ते करून मग आम्ही ते गाणं पिक्चराईज केलं आणि ते गाणं लोकांच्या स्मरणात अजूनही आहे. त्याबद्दल मी परमेश्वराचा आभारी आहे.
आणि निश्चितपणे
आणि अजून एक गोष्ट मला, सॉरी हा, अजून एक गोष्ट मला नाव आवर्जून सांगावंसं वाटतं, घ्यावंसं वाटतं, आणि ते म्हणजे या चित्रपटाचं त्या गाण्याचे संगीतकार अरुण पौडवाल आणि गीतकार शांताराम नांदगावकर. कारण जेव्हा गाणं अजरामर होतं तेव्हा फक्त ते पिक्चरचं नाव त्याच्याबरोबर किंवा ते कलाकार त्याच्यामध्ये कोण होते फक्त तेवढीच नावं नाहीत, तर संगीतकार आणि गीतकार यांची नावंसुद्धा आपण घेणं गरजेचं आहे.
आणि गीतकार.
आणि मजेची गोष्ट म्हणजे ज्याच्यातल्या ज्या मुवमेंट्स होत्या त्या प्रत्येक कॅरेक्टरच्या वेगळ्या वेगळ्या होत्या. कुठेही असं सेम वाटलं नाही की त्यात तशाच मुवमेंट्स होत आहेत. हे एक त्या गाण्याचे यश होतं. आणि दुसरं म्हणजे रिदम ही गोष्ट जी होती त्या गाण्याचा रिदम हा असा इतका टेरिफिक होता आणि त्या रिदमला धरून लोकांनी केलेल्या मुवमेंट्स या लोकांना अतिशय आवडलेल्या आहेत. त्यातल्या मुळात ते गाणं अतिशय सुंदर होतं, म्हणजे त्याचा ट्यून त्याची फार सुंदर होती, एकंदर म्युझिक त्याचं फार सुंदर होतं आणि त्यात सगळेच प्रामाणिकपणे नाचले. म्हणजे
जसं जेवढं येतं तेवढं नाचले, पण एन्जॉय केलं जसं तेवढं येतं तसं.
I was about to say that. जेवढं जेवढं येतं तेवढं नाचले.
म्हणून म्हटलं प्रामाणिकपणे नाचले, येतं बितं काही नाही पण प्रामाणिकपणे नाचले.
आणि तसं ते म्हणाले तसं कॅरेक्टरच्या हिशोबाने नाचले सगळे.
हो, अगदी.
नाही, पण जास्त अवघड काय झालं माहिती आहे का आम्हाला, कारण हे ठीक आहे, अशोक आणि Ashwini suppose to be in love, त्यामुळे ते दोघं जण डुएट नाचणार, सगळं करणार. मी आणि Supriya we are in love, आम्ही ते बरोबर नाचणार. लक्ष्मीकांत आणि Priya they were suppose to be in love, त्यामुळे ते एकत्र नाचणार. पण सुशांत आणि निवेदिता ह्या दोघांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा क्रॉस निर्माण झालेला आहे.
हा हेट्रेड आहे थोडी.
ते एकमेव अशी जोडी होती की जी एकत्र नाचू शकत नव्हती, तरी सुद्धा त्यात डान्स आम्ही करण्याचा प्रयत्न केला.
हो.
ती एक गंमत वेगळी होती.
म्हणजे लोक कित्येकदा असं म्हणतील की अशा मुवमेंट्स का होत आहेत त्या त्यांच्या, तर त्या कथानकाला धरून आहेत. कथानकात त्याची गरज होती की ती त्याच्यावर भडकलेली आहे त्याच्यावर, आणि ती तो डान्स करताना ती त्याच्यापासून वेगळी हे होते,
आणखीन एक सांगायचं म्हणजे सर, आणखीन डिफिकल्ट गोष्ट अशी होती की Sushant was 6'2" and I am just 5 feet nothing. <laughs>
त्यामुळे तो सतत खाली मान घालून नाचत होता आणि ही वरती मान करून नाचत होती, असं आहे.
ताटमानेनी.
बट एक खऱ्या अर्थानं तुम्ही आज मजा करालच, आज जाणार आहात. आता एक वेगळी गोष्ट होते, म्हणजे उद्यापासून सिनेमागृह, नाट्यगृह सगळे सुरू होत आहेत.
हो.
सचिनजी, सगळे तुम्ही प्लीज सांगा, how satisfying is it?
नाही नाही, सगळ्यात गोष्ट म्हणजे पहिल्यांदा गोष्ट म्हणजे पहिल्यांदा आम्ही असे घरातून कुठला तरी प्रोग्राम बघायला बाहेर होतो आणि मला असं वाटतं या कोरोनाच्या बॅकग्राऊंडवर आजचा दिवस चांगला जाईल असं वाटतंय.
शेवटी the wait is over.
कारण काहीतरी वेगळं बघायला मिळेल, काहीतरी चांगलं बघायला मिळेल असं वाटतंय. मी येताना थोडासा नर्वस होतो, कारण घराच्या बाहेर पडायची सोयच नव्हती ना, सगळंच बंद. पण आता असं वाटतं की काहीतरी चांगलं बघेल आणि आजचा दिवस होईल आमचा तयार.
मी फक्त प्रेक्षकांना, जे आमच्याकरता अत्यंत महत्त्वाचे आहे, त्या सर्वांना मी सांगू इच्छितो की तुम्ही थिएटरला याच, मग ते सिनेमा पाहायला किंवा नाटक पाहायला किंवा कुठलाही मनोरंजक कार्यक्रम पाहायला तुम्ही याच, पण त्याआधी स्वतःची सेफ्टी पाहणं अत्यंत गरजेचं आहे. आणि करोना किंवा कोविड-19 ही अशी गोष्ट जी आलेली आहे ती तुमचा असं समज असेल की ती लवकरच निघून जाईल, तर तसं होणार नाही. ही इथे जी गोष्ट आलेली आहे ती इथे राहायला आलेली आहे. फक्त त्याचा आपण त्याच्या समोर कसं जातो हे आपल्यावर अवलंबून आहे. आपण त्याला फ्लूचं महत्त्व किती लवकर देऊ शकतो हे आपल्यावर अवलंबून आहे. त्यामुळे वॅक्सिनेट व्हा, वॅक्सिनेशन घ्या, फुल्ली वॅक्सिनेटेड तुम्ही व्हा, मग मास्क लावा, स्वतःची काळजी घ्या, इतरांचीही काळजी घ्या आणि भरपूर संख्येत तुम्ही थिएटर्सना जा, सिनेमा पाहायला सुद्धा आणि नाटक पाहायला सुद्धा. आणि मला
कारण मन की तंदुरुस्ती भी जरुरी आहे. आणि I गेस आता सगळे घरात बसून त्यांना कळलेल
मन की
कंटाळले.
कंटाळा आला आणि ती मरगळ काढायला त्यांना बाहेर जाणं म्हणजे घरातल्या घरातली एंटरटेनमेंट वेगळी आहे, नाही कमी कमी काहीच नाही आहे, पण बाहेर जाऊन एक आणि दुसरी म्हणजे अशी गोष्ट आहे की जी इंडस्ट्री नाटकासारखी की तिथे तुम्हाला ती इंडस्ट्री खूप त्यांनी पड झाली आहे त्याची, तर त्यांना आता परत उभारी देण्याचं पण काम प्रेक्षकांचं आहे आणि त्याच्यात आपण सगळेच आलो की ते करण्यासाठी आपण ते बघणं जरुरी आहे. म्हणजे एक जबाबदार माणसासारखं वागून तुम्ही ते करू शकता, नाही असं नाही.
एक काय गंमत तुला सांगतो अशोक, की कोण पिक्चर बघायला गेलं बसलं किंवा नाटक बघायला गेलं बस, आणि ते नाटक एन्जॉय करताना बाजूचा माणूस जर शिंकला तर त्या प्रेक्षकाची मजा त्या नाटकाची किंवा सिनेमाची कम्प्लिटली व्हॅनिश होते आणि तो सारखा आजूबाजूच्या माणसाला बघत असतो की हा शिंकला का.
एवढंच नाही, मास्क जो लावलेला असतो तो खरोखर तो सरकला खाली, खाली असं तर कोण शिंकला तर पट, म्हणजे मी नाही त्यातला, मला नाही होणार.
नाकाचा थोडा खालती आला, त्यापेक्षा नाकाला लावूनच जा ना म्हणते मी.
हो, हो. आणि
बाकी गोष्टींपासून पण तुम्ही वाचाल, ते साधी सर्दी पण लागू शकते, ती पण नाही होणार.
प्रोटेक्शन होईल नक्कीच. येस. आणि नाटक इंडस्ट्रीचा मला असं वाटतं खूप उपास सुटला असं आपण म्हणू शकू, की आमचंही नाटक आहे व्हॅक्यूम क्लीनर, जे 7 नोव्हेंबरला त्याचा पहिला शो आहे आणि त्याच्यावरती जे डिपेंडंट म्हणजे बाकीचे ॲक्टर्स म्हणा, टेलिव्हिजनमध्ये म्हणा, इकडे तिकडे काम करत होते, काही ना काहीतरी वेब सिरीजेसमध्ये काम करत होते, लोकांचं थोडंसं काम चालू होतं. पण ही जी बाकीची जी बॅकस्टेजची जी मंडळी आहेत, ते मेकअपमॅन आहेत, जे ड्रेसमॅन आहेत, ज्यांचं खरोखरच आयुष्य थांबलं होतं, कारण त्यांना सगळे मदत देत होते, पण नुसती मदत देणं हे बाहेरून ऑक्सिजन देण्यासारखं आहे. त्यांना स्वतःचं पैसे कमवून स्वतः परत पायावरती उभं राहण्याचा त्यांना तो कॉन्फिडन्स देणं जास्त महत्त्वाचं होतं आणि अगदी खूप आम्ही ज्याची प्रकर्षाने वाट बघत होतो ती गोष्ट उद्यापासून सुरू होतीये. सो आजपासूनच आपण म्हणूया, आजपासूनच खूप आनंदाला, म्हणजे काहीतरी असं सण वगैरे असल्यासारखं वाटतंय मला. मजा येते त्याच्यामुळे खूप. <laughs> Thank you.
आणि
Thank you.
Thank you.
एवढंच आहे की आनंदी आपण आज आम्ही म्हणू शकतो आनंदी आनंद गडे. या आधी आम्ही म्हणायचो आनंदी आनंद दगडे.
Thank you so much.
Thank you.
Thank you.
Bye bye.